नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे तांदुळजाची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: मिरची घेतलेली आहे, लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे, एक टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचे, तेल घ्यायचे आणि भाजी स्वच्छ करून निवडून चांगली धुवून घ्यायची. कढई तापलेली आहे, आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूयात. तेल चांगलं तापलं का त्याच्यामध्ये आपण मिरची जी बारीक केलेली ती टाकूयात. तेल तापलेलं आहे, आपण आता त्याच्यामध्ये मिरची टाकूया. मिरची मिरची चांगली परतून घ्यायची तेलामध्ये, नंतर त्याच्यामध्ये टमाटर टाकायचे. मिरचीमध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकूयात. मिरची चांगली भाजलेली आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू आणि परतून घेऊयात. हे बघा, टमाटा पण आपला नरम झालेला आहे आणि मिरची पण चांगली परतलेली आहे. आता आपण जी धुतलेली भाजी आहे ती टाकूया याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, आपण भाजी चांगली मिक्स केलेली आहे. आता ही शिजण्यासाठी आपण याला झाकण ठेवू याच्यावरती आणि दहा मिनटं कमी आचेवर शिजवून देऊया. हे बघा, आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे तिला. खाण्यासाठी आपली भाजी एकदम तयार आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पण भाजी बनवून खाऊ शकता. चांगली एकदम छान लागते, चवीला एकदम छान लागते भाजी.